काय आव्हान
<clears throat> संविधान दिनानिमित्त आज मी भारतीय नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रम करून, बाबासाहेब आंबेडकर एकदा त्यांच्या सेवक अ, नानक रतूला म्हणतात की माझ्या समाजाला सांग की हे जे काय मी मिळवलेले आहे बहुजन समाजाचे हक्क आणि अधिकार, ते फार मी हाल अपेष्टा सहन करून, कष्ट सहन करून, दुःख सहन करून मिळवलेलं आहे. त्यासाठी विरोधकाच्या मी शिव्यासुद्धा खाल्लेल्या आहे. परंतु माझ्या समाजाला सांग, शक्य असेल तर हे बहुजन समाजांचा, गोरगरिबांचा, शोषित पीडितांच्या हक्काचा, अधिकाराचा हा जो रथ आहे पुढे घेऊन जा. जर शक्य नसेल तर कमीत कमी आहे तिथं ठेवावा. म्हणजे सरळ सरळ सांगतो, संविधानामध्ये सर्व गोरगरीब शोषित पीडित जनतेचे एकशे चाळीस कोटी लोकांचे अधिकार सुरक्षित आहेत. तर बाबासाहेब आंबेडकरांचं हे म्हणणं होतं की मी तुम्हाला जे मताचा अधिकार संविधानामध्ये दिलेला आहे त्याचा योग्य उपयोग करून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला लागू करणारे प्रतिनिधी तुम्ही कायदेमंडळात पाठवावे, जेणेकरून संविधानात ज्या गरिबांचा अधिकार मी दिलेला आहे ते न्याय त्यांना मिळवून देण्यासाठी, अधिकार मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील. मी सर्व भारतीयांना हे आवाहन करू इच्छितो की संविधान वाचून बाबासाहेबांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे की संविधानाला अंमलात आणणारं सरकार सुद्धा आम्हाला आणायचं आहे. बाबासाहेबांनी असंच नाही म्हणलं की शासनकर्ती जमात व्हा. त्यांचा अर्थ हे होता की शासनकर्ती जमात म्हणजे शासन प्रशासना प्रशासनात तुमचे प्रतिनिधी वाढवून आणि तुम्ही व्यक्तिगत जीवन एकदम ऐश्वर्याचं जगावं असं त्यांचा उद्देश नव्हता. तर शासन प्रशासनामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचे प्रतिनिधी जर वाढले तर ते सर्व भारतीय गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देतील हे त्यांची अपेक्षा होती. तर सर्व मी भारतीयांना हे आवाहन करतो, आज संविधान दिनानिमित्त हा संकल्प करावा की संविधानाला अंमलात आणणारं सरकार आणण्यासाठी आमच्या मताचा योग्य वापर केला पाहिजे. आणि सरकार कोणतंही असो, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की संविधान लागू झाल्यानंतर या देशाचा मालक, सार्वभौमत्व जे आमच्या प्रस्ताविकेत सांगितलेलं आहे, देशाचा मालक हे गोरगरीब जनता आहे. या देशाचा मालक पहिले इंग्रज होता, आता तो नाही आहे. किंवा या देशामधला कोणत्याही उद्योगपती अडाणी अंबानी हा देशाचा मालक कदापि होऊ शकत नाही. परंतु या न्याय प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेमध्ये पैशाचा वापर करून अप्रत्यक्ष हे उद्योजक या देशाचे मालक होऊ पाहत आहेत, हे आम्हाला मोडून काढायचं आहे. म्हणून हा देशाचा मालक गोरगरीब असला पाहिजे. By the people for the people. म्हणजे या देशातल्या एका गरिबानं, एका अनाथानं, एका विधवानं, एका शोषित पीडित कष्टकऱ्यानं स्वतःसाठी निवडलेलं सरकार तिथं दिसलं पाहिजे, जेणेकरून त्याच्या हिताचं धोरण ते ठरवतील. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा फक्त उदो उदो न करता त्या संविधानामध्ये एकशे चाळीस कोटी जनतेचे जे अधिकार दडवलेले आहेत ते मिळवून देण्यासाठी आम्हाला संघर्ष केला पाहिजे आणि वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरलो पाहिजे, पण या संविधानाचं रक्षण करून सर्व गरिबांना न्याय मिळवून दिला पाहिजे.